नमस्कार, मी वैशाली. आज बनवते काहीतरी स्पेशल. आज आणलं आहे मी मटण. मटणसुद्धा बघू शकताय, सगळे प्रकार म्हणजे सगळे पीस आणलेले आहे. नळी आहे, चॉप आहे. आज ना आमच्याकडे खूप स्पेशल दिवस आहे म्हणून मी आज वडे मटणाचा बेत केलेला आहे. तर पहिले मी मटण बनवून घेते. त्याच्यासाठी आहे ना मटणाला अगोदर हळद आणि मीठ लावून घेते आणि याला आहे ना एक 10 मिनटं मी बाजूला ठेवून देणार आहे. अगदी हळद आणि मीठ छान लावून बाजूला करून ठेवते आणि मसाल्याची तयारी करायला घेते. मग मटणाला हळद आणि मीठ छान लावून झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवते आणि मसाल्याची तयारी करायला घेते. साहित्य घेतले, एक कांदा घेतलाय, त्याच्यानंतर अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, हे सुकं खोबरं आहे. इकडे घेतली आहे खसखस आणि सफेद तीळ घेतले. हिरव्या मसाल्यामध्ये घेतले कोथिंबीर घेतली आहे, लसूण घेतली, अद्रक, मिरची आणि खडे मसाल्यांमध्ये घेतले जावित्री घेतली आहे, हिरवी वेलची, लवंग, स्टारफूल, दालचिनी, काळी मिरी आणि तेजपत्ता घेतलेला आहे. तर अगोदर आहे ना मसाले भाजून घेते. कढई तापत ठेवले, थोडंसं तेल टाकते आणि अगोदर आहे ना खोबरं भाजून घेते. खोबरं बघा छान भाजून झालेलं आहे, जास्त करपवतही नाही आहे आणि जास्त म्हणजे कच्चंही ठेवत नाही आहे. आता हे खोबरं भाजून झालेलं आहे, हे काढून घेते आणि कांदा भाजायला घेते. तेल टाकून जो कांदा कापून घेतला होता तो कांदा टाकते. बघा आपला कांदा आहे ना साधारण लाल होत आलाय. तर हे जे मी गरम मसाले घेतलेत ना, अगोदर खसखस आणि सफेद तीळ घेतले ते कांद्याबरोबरच टाकते. त्याच्यानंतर जावित्री टाकते. आता याच्यामध्ये आहे ना काळी मिरी, लवंग, दालचिनी, हिरवी वेलची म्हणजे जे गरम मसाले घेतले होते ना ते सुद्धा टाकून याच्यामध्ये छान गरम करून घेते. तेजपत्ता मी तुकडे करून टाकते म्हणजे तोही छान गरम होईल. गॅस बंद करून थंड होऊन देते अगोदर, तोपर्यंत मिक्सरला खोबरं लावून घेते. जे भाजलं होतं ना ते अगोदर बारीक करून घेते, न पाणी टाकता बारीक करणारे. खोबऱ्याचं बघा किती छान तेल निघालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आहे ना मी लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि मिरची अगोदर बारीक करून घेते.
बघा, बिना पाणी टाकता मसाला किती छान बारीक झालेला आहे. खोबऱ्याच्या तेलामध्येच हा मसाला बारीक झालेला आहे. आता जे कांदा आणि बाकीचे मसाले जे घेतलेत ना ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. कांदा, खसखस, सफेद तीळ आणि खडे मसाले. आता पाणी न टाकता मी मसाला अगोदर बारीक करून घेते. पाणी न टाकता बनवलेला मसाला बघा किती छान तयार झालेला आहे. आता मटण आहे ना जे मी ठेवलं होतं, अगदी स्वच्छ धुवून घेतलं होतं मटण. आता मला जे रश्श्याला पाहिजे ना ते फक्त मी वेगळं काढणार आहे आणि बाकी सगळं सुकं बनवणार आहे. तेल टाकते आणि आपलं तेल थंड आहे ना तरच मसाला टाकून घेते. आवडीनुसार आपला मसाला टाकायचा आहे. आणि आता जे वाटप केलेलं आहे ना ते वाटप टाकते याच्यामध्ये आणि तेही छान फ्राय करून घेते. मसाला बघा छान फ्राय झालेला आहे. मी स्लो फ्लेम ठेवलेली आहे. आणि आता याच्यामध्ये आहे ना जे मॅरिनेट केलेलं मटण होतं ना ते टाकते. गॅसची फ्लेम आता मी फुल केलेली आहे आणि हा मसाला आहे ना याला मटणाला छान लावून घेणार आहे अगोदर. मटण शिजवलेलं नाहीये, कच्चं आहे, त्याच्यामध्ये शिजायला थोडा वेळ लागणार आहे. अगोदर आहे ना झाकण लावून ठेवून देते. साधारण आहे ना 10 मिनिटं झालेली आहेत. आपण खोलून बघूया. पाणी बघा किती छान सुटलेलं आहे. मी मटणाला आहे ना ज्यावेळेस मॅरिनेट केलं होतं हळद आणि मीठ लावलेलं होतं, त्याच्यानंतर मी मीठ टाकलेलं नव्हतं. आता चवीनुसार पण थोडंसं कमी मीठ टाकतेय आणि परत मंद आचेवर ठेवून देते. बघूया आता आपलं मटण कुठपर्यंत पोचले. बघ, विदाऊट पाणी टाकता हे मी बनवलेलं आहे. आता बघूया आपलं मटण शिजलंय की नाही ते. थोडंसं मटण अजून शिजलं पाहिजे कारण हे कच्चं आहे, अजून थोडा वेळ शिजून देते. मी अजिबात मटणामध्ये पाणी टाकलेलं नाहीये.
झाकण लावून मंद आचेवर ठेवून देते. बघा आपलं मटण कलरसुद्धा बघू शकताय तुम्ही किती जबरदस्त आलेलं आहे आणि विदाऊट पाणी टाकता बनवलेलं आहे. गॅस बंद करते. इकडे वडेसुद्धा तयार झालेले आहेत. मी मटण बनवतानाच वडेसुद्धा बनवलेले आहेत. मित्रांनो, आज माझ्या लेकीचा वाढदिवस आहे, म्हणजे लेकीचा आणि माझा वाढदिवस आहे, दोघींचा मिळून वाढदिवस आहे, म्हणून आज हे बनवलेले वडे मटणाचा बेत. ही Recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.
माझ्याबद्दल पण लाव.
आता मी
Happy birthday.
आता जागा exchange.
आता मी बस.
Happy birthday.
Happy birthday.
Thank you. बरं झालं.
ताई.
To me, happy birthday to me, happy birthday.
Shalaka, happy birthday to you.
अशा प्रकारे आमचा बर्थडे समाप्त.
आज माझ्या मम्मीचा बर्थडे आहे, तर मम्मीने काहीतरी स्पेशल केलं आमच्यासाठी. मटनचं कालवण, भात, वडे. हा बघू.
चांगलं मस्त.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबत तुमची काळजी घ्या. Thank you.